स्मार्ट सिटीच्या संचालक मंडळाची बैठक चेअरमन असीम गुप्ता यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली.
स्मार्ट सिटी संचालक मंडळाची बैठक महापालिकेच्या मीटिंग हॉल येथे स्मार्ट सिटीचे चेअरमन तथा प्रधान सचिव नगर विकास विभागाचे असीम गुप्ता यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. याप्रसंगी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, पोलीस आयुक्त M Rajkumar, joint director town प्लॅनिंगचे RM Pawar, smart सिटीचे संचालक प्राजक्ता सांगुर्मे, संचालक सर्वेश जोशी, स्मार्ट सिटी तांत्रिक अधिकारी व्यंकटेश चौबे तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाचे प्रवीण पाटील, सार्वजनिक आरोग्य अभियंता Tapan Danke, smart city company secretary Rahul Kulkarni, CA Manish Kulkarni आदी मान्यवर उपस्थित होते. प्रथम स्मार्ट सिटीचे चेअरमन असीम गुप्ता व मान्यवरांच्या हस्ते आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त महापालिकेच्या इंद्रभवन परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. त्यानंतर स्मार्ट सिटीच्या बैठकीमध्ये स्मार्ट सिटी अंतर्गत विविध प्रकल्पांचा आढावा महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सोलापूर ते उजनी दुहेरी पाईपलाईन संदर्भातील संपूर्ण माहिती, त्याचबरोबर स्मार्ट सिटी संदर्भात महापालिकेकडे हस्तांतरित करण्यात आलेले सर्व कामे या संदर्भात माहिती दिली. महानगरपालिका शहराच्या पाणी वितरणावर वॉटर डिस्ट्रीब्युशन काम करत असून सर्वांना समान पाणी देण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. पाकणी जलशुद्धीकरण प्रकल्पासाठी वन विभागाकडून पुढील 2 महिन्यात सकारात्मक प्रतिसाद मिळण्याची अपेक्षा गुप्ता यांनी व्यक्त केली.